नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. आजची तारीख आहे 6 ऑक्टोबर 2024, वार आहे रविवार. तर आज आपण पार्ट्या वेला झालेल्या ताज्या वेलेल्या टॉप क्वालिटीच्या अगदी 10 लिटरपासून 25-30 लिटरच्या सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल आणि हे एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. तसेच ज्या शेतकरी मित्रांना हरियाणाच्या गायी आणि टॉपच्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी धर्मवीर डेअरी फार्म हरियाणा येथून खरेदी करू शकताय. बऱ्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणावरून खरेदी केलेल्या आहेत. तर चालूला या डेअरी फार्मचे मालक महाराष्ट्रातच आहेत. ज्या शेतकऱ्यांना त्यांनी गायी म्हशी दिलेल्या आहेत त्यांचा ते फीडबॅक घेण्यासाठी महाराष्ट्रात आलेले आहेत. तर अधिक माहितीसाठी किंवा विचारपूस करायची असेल तर त्यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकताय या गायची आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर ओढादार पुढं. तर तुम्ही पाहू शकता साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. किती वेळा खाली होणार आहे आता? होय, किती वेळा खाली होणार?
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. व्यापारी आहे ना आपण?
हा,
बर, किती चालली आहे पहिल्या व्याताला?
पहिले त्याला 20 लिटर.
20 लिटर.
हा, किंमत 1.5 लाख सांग.
काय किंमत सांगता आता? 1.5 लाख. बाजार पडल्यात काय व्यवस्थित सांगा हिशोबाने.
बाजार बिजार सांगितलं तर काही म्हणलं तर सगळीकडे बघून बघून म्हटलं तर 31 सांगतोय किंमत.
31 ला बा लाखाच्या आतनं काय होईल का?
होईल की बसल्यावर होईल की एक 10ला, एक 10ला, एक 5ला
हा, बसल्यावर नक्कीच होईल. एक झालं ना 95च्या आसपास काय होईल का?
होईल की.
नंबर सांगा आपला.
7776 06 9606.
7776 06 9606. गाव कोणतं?
जवळा,
जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. सचिन दादा.
बर, तुमच्या भागात काय दर आहे तरी दुधाला?
दुधाला 28 रुपये.
28 रुपये. अनुदान भेटतंय का नाही?
हा,
होय, अनुदान भेटतंय का नाही तुम्हाला?
आणि 5 रुपये.
5 रुपये. वडा पुढं पाहिजे असेल तर तुम्ही मित्रांनो कॉल करू शकता.
अजून
चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय ठेप्याला वगैरे चांगले. तर हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत. कोण आहे मालक ह्याचं? तुम्ही आहे का?
बोला.
किती वेळ आहे ह्याचं?
तिसरी आहे.
तिसऱ्या वेळेत. किती लिटर पिल्या एका टायमिंगला?
13 लिटर
काय किंमत सांगता?
90,000 रुपये सांग.
90,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय तर कमी जास्त 80-85.
80-85 पर्यंत का? नंबर सांगा बरं आपला.
पाहू शकता गाय साडाला वगैरे ठेप्याला वगैरे. नंबर सांगा आपला. 8390261207. गाव कोणता? मेथवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण? शेतकरी आहे का? घरीच पेलेले आहे का गाय? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तर पाहू शकता हे पण मित्रांनो शेतकऱ्याची गाय आहे. तर हिचा व्यवहार झालेला आहे. तर पाहू शकता. होय, मालक कोण आहे याचा?
काय आपण
तुम्हीच आहे. किती रुपयाला व्यवहार झाला ह्याचा?
त्याच्यात 1.20 ला.
1,20,000 रुपये. किती लिटर पिलेले आहे मागच्या वेळात?
27 28.
27-28. बर, वेत किती म्हटला ह्याचं? तिसरं. तिसरं. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता 1,20,000 रुपयाला व्यवहार झाला आहे. गाय पण झाडाला वगैरे मोठे. तर 27-28 लिटर मागच्या वेताला पिलेला आहे. नाव काय आपलं?
दादा मधने.
शेतकरी का व्यापारी?
व्यापार.
बर, पैसे आलं का मनासारखं?
होय.
बर, गाव कोणतं आपलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर साडात वगैरे अंतर ठेपायला तुम्ही पाहू शकताय. दाताला कसं आहे कालवड?
चार दात आहे.
चार दात आहे का? काय किंमत सांगता?
1.10.
1.10. द्यायचं घ्यायचं काय?
95 आलं त्याचे.
95. फायनल एकच एकच.
हा.
नंबर सांगा आपलं.
हा, 9561 73 5945.
9561 73 5945. गाव कोणतं?
कडलास.
काढलास. व्यापारी ना आपण?
हा, व्यापारी.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, जर्सी ब्रीडची गाय आहे. तर ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर गाय शेतकऱ्याची आहे, पाहू शकता ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर 3 महिन्याची गाभण तपासून आहे. दूध किती आहे चालूला?
दूध 12-13 लिटर.
आता चालूला एखादा गिराय घरी आल्या पिऊन द्याल का?
हा, चार. हा.
बर, किंमत काय सांगतो ह्याची बाई?
किंमत 40,000 रुपये.
40,000 रुपये. द्यायचं घ्यायचं फायनल काय होईल?
फायनल 35.
35. काय 28 29 नाही होणार?
35.
35. नंबर सांगा आपला.
96 04 15 22 56.
96 04 15 22 56. गाव कोणतं आपलं?
कुठे?
तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालूला 10-12 लिटर दूध आहे आणि 3 महिन्याची गाभण तपासून जर्सी ब्रीडची गाय आहे. तर मित्रांनो प्युअर जर्सी नाही परंतु क्रॉसमध्ये. तर पाहू शकता ही गाय पाट वेलेले. तर गाडीत वासरू आहे. किती वेळा खाली झाली ही?
दुसऱ्यांदा झाली.
दुसऱ्यांदा. किती चालले पहिल्या वेताला?
23 24 23 24.
23-24. काय किंमत सांगता ह्याची?
सांगा 75.
75,000. व्यापारी काय आपण?
व्यापारी सांगाय 75,000. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
65 पर्यंत.
65 पर्यंत. नंबर सांगा बरं आपला.
99 60 64 31 07.
99 60 64 31 07.
07.
गाव कोणतं आहे आपलं?
काष्टीचे.
काष्टीच आहे. काष्टी कुठं आला तो तालुका जिल्हा?
काष्टी हो. हे नगर, अहमदनगर तालुका.
म्हणजे काष्टी बाजारात.
श्रीवंत तालुका हो.
बर बर, बाजार मला माहित आहे तो, पर एवढ्या लांब म्हणलं.
गाया 12-13 आणल्या आम्ही.
तर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे ही पण नुकतीच आता बाजारात आलेले आहे. तर गाय अजून कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. साधारणतः 20 प्लस चालणारी गाय आहे. किती वेळा खाली होती ही गाय? किती वेळा खाली होती आता चालूला?
तिसरा.
तिसरा आहे. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. किती लिटर पिलेले?
हे 14-14 पिळले एका टायमा.
28 लिटर. किंमत काय सांगता?
हा, 1.25 लाख.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं काय होईल?
1.5 लाखापर्यंत.
लाखापर्यंत. नंबर सांगा आपला.
7499792791.
गाव कोणतं?
लक्ष्मण दहिवडी.
लक्ष्मण दहिवडी, तालुका?
मंगळवेढा.
नाव सांगा आपलं.
महेश शेजाळ.
महेश शेजार. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, सांगोला बाजारात पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे जास्त फिरता येत नाही, त्यामुळे व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही आपण, परंतु ठराविक परंतु चांगल्या गाय आपण कव्हर करणार आहे.
कर्नाटकवर नाही, विजापूर.
तर पाहू शकताय, कर्नाटक विजापूरचा आहेत काय? आपल्या चॅनल सबस्क्रायबर आहेत. चालतंय. पाहू शकता, ही गाय विकायला आणली का इथं?
हा, विकायला आणली.
बर, किती वांदा आहे आता ही?
1.25, 1.25.
1.25 किंमत सांगताय, पण वेत किती आहे ह्याचं?
दुसरी.
दुसरं वेत. किती दिवस बाकी?
8 दिवस.
होय. किती पिले मागच्या वेताला?
12-12 पिळली.
घरचीच आहे का विकत आणली?
घरची घरची.
घरची. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल किंमत फायनल?
होईल की काय कमी जास्त.
काय 95ला नाही का व्हायची?
नाही नाही.
नंबर सांगा.
9380 69 2785 85.
9380 69 27 85. बर, नाव काय आपलं?
विजयकुमार कोकणे, कर्नाटक.
विजयकुमार कोकरे, कर्नाटक. तर पाहू शकताय, कर्नाटकचे आहेत आणि आपल्या चॅनलचे व्ह्यूवर पण आहेत. दुसऱ्या व्यताची गाय आहे, तर गाय जातीला वगैरे चांगलं आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही शेतकऱ्याची गाय आहे, झाडाला वगैरे मोठी गाय आहे. तर ह्याची किंमत वेत आपण जाणून घेणार आहोत. तर कास वगैरे तुम्ही पाहू शकता. किती वेळा खाली होते गाय? किती वेत किती आहे? चौथा वेत. किती पिलेले? दूध किती पिलेला? 20 लिटर, 10-10 लिटर. काय किंमत सांगता ह्याची?
80,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल? नंबर सांगा आपला. 9623 95 0234. गाव कोणतं? राजूर, तालुका सांगोल्याचं आहे. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहे ना आपण? चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता, किती दिवस झालं वेलेले? सव्वा महिना. दूध किती आहे चालूला? 12 लिटर. काय किंमत सांगता?
45.
45. द्यायचं घ्यायचं काय?
करू कमी जास्त काय.
काय 26,000ला होईल का? शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? दुधाच्या बोलीत राहणार, पिऊन देणार का दूध?
12 लिटर पेर.
12 लिटर पिऊन देणार. काय 35ला होईल का मग? 35ला, 35ला होईल. म्हणजे इकडं तिकडं होईनच अजून. नंबर सांगा आपला.
9604 47 36 67.
9604 47 36 67. गाव कोणता आहे?
पडवी,
पहिले कुठं आलं ते?
पुणा जिल्हा.
पुणे जिल्हा. चालतं, ठीक आहे. घरचीच गाय आहे का? चालतं, ठीक आहे. पाहू शकताय गाय मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगले. किती वेत आहे हिचं? पहिला रोज आहे का? दाताला कसं होईल?
64.
दूध किती आहे चालू?
दोन टायमात 12 लिटर.
12 लिटर. किंमत काय सांगता?
किंमत 35,000 रुपये.
35. द्यायचं घ्यायचं कसं होईल हे?
होईल, कमी जास्त होईल.
पर दूध पक्का आहे का तेवढं?
हा, पक्का.
पिऊन देणार ना?
हा, व्यापाराचा.
व्यापाराचा आहे आपला? नंबर सांगा आपला.
99 08 62 17.
9921 08 62 17. गाव कोणता आहे?
खंडोबाची वाडी.
खंडोबाची वाडी, तालुका
मोहोळ. या मोहोळ.
मोहोज का? तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला सूचना सांगायची आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता, या गायची आता माहिती जाणून घेणार आहोत आपण. किती वेळा खाली होते मामा? तिसऱ्यांदा. गाव कोणतं आहे आपलं? तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. किती पेले मागच्या वेताला दूध एका टायमिंगला? किंमत काय सांगता आता? 90. द्यायचं घ्यायचं काय होईल? बर, काय होईल ते काय फायनल एक आकडा सांगा बरं तुम्ही. फायनल एवढं आलं तर देणार आहे म्हणून. हम्म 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 फायनल 75. चालतंय. नंबर सांगा आपला.
98 घ्या.
98 90 22 93 98 65 93 शेवट.
90 22 93
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्याचे तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव समजतील, त्यांना पण व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.